मित्रांनो, Shalini Bhakti Sagar Kathaमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत दुर्गा देवी पुराण. तर दुर्गा मातेचे पुराण. तर हे दुर्गा मातेचे पुराण सहजासहजी तुम्हाला कुठेच ऐकायला मिळणार नाही. तर तसे हे दुर्गा देवीचे पुराण या नऊ दिवसात या केव्हाही ऐकले आपण तरी आपले पापांचे तर नाश होतेच, पण त्याशिवाय आपल्याला आपल्यावर देवी माताचा सुद्धा आशीर्वाद राहतो. असे हे दुर्गा पुराण तुम्हाला सहजासहजी कुठेच ऐकायला मिळणार नाही. तर दुर्गा पुराण ऐकण्याचे करावे. तर मित्रांनो, कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत तर आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. ओम सर्वमंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. दुर्गा पुराण. ओम सर्व चैतन्य रूपा तामाद्या विद्याच धीमही बुद्धी यान प्रचोदया. पुराणांसंबंधी सुताला प्रश्न विचारला. आता सर्व सजीव आणि निर्जीव वस्तूच्या अंतर्यामी असलेले चैतन्य हेच खरोखर जिचे स्वरूप आहेत, अशा या आद्या व विद्यादेवीचे आम्ही ध्यान करतो, यासाठी की तिने आमच्या बुद्धीला चालना द्यावी. शौनकांनी बोलावयाला सुरुवात केली. ते म्हणाले, हे सुता, तू भाग्यवान आहेस, धन्य आहेस. तू संपूर्ण दिव्य पुराणाचा सखोल अभ्यास केला आहेस. हे निष्पापा, ही अठरा पुराणे व्यासांनी सांगितली, ती तू उत्तम प्रकारे पठण केलीस. गूढ रहस्यांनी भरलेली अशी ती पाच लक्षांनी सुशोभित पुराणे सत्यवतीचे पुत्र व्यास यांच्याजवळून तू आत्मसात केलीस. केवळ आमच्या भाग्य थोर म्हणून तुझे हे पुण्यक्षेत्र येणे झाले. हे क्षेत्र ऋषीमुनींना संतोषदायक आणि कलयुगाच्या दोषापासून मुक्त आहे. आमच्या सर्व मुनींचाच असा एक संघ आहे. आम्हालाच या समयी पवित्र अशी पुराण संहिता ऐकवायची इच्छा उत्पन्न झाली, तर तू आम्हाला ती सांग. हे सर्वज्ञ, तू दीर्घायुष्य हो, निरामय होय. आता आम्हाला ब्रह्मसमंत पुराण सुरुवातीला ऐकव. कान वगैरे इंद्रिय लाभूनही मानव विषय स्वाद घेण्याच्या बाबतीत जेवढा उत्सुक असतो तेवढा विधीने त्याला भुरळ पडल्यामुळे पुराणे ऐकण्याच्या बाबतीत मात्र नसतो. ज्याप्रमाणे सहा प्रकारच्या रसांनी जिभेसहित सर्व इंद्रियांची तृप्ती होते, तसेच बुद्धिमान सत्पुरुषांनी कानांना आल्हाद देणारी वचने सांगितली आहेत. कान नसलेले सर्पसुद्धा शब्द ऐकून मोहित होतात, पण जे कान असूनही पुराणे ऐकत नाही त्यांना कानच नाहीत असे समजावे. यासाठी हे सुता, आम्ही सर्व विप्रवर्ग कथेचे श्रवण करावे ह्या हेतूने इथे एकत्र जमलो आहोत. हे पवित्र नैष्म नैमिषारण्यात कलीच्या भीतीपासून मुक्त आहेत. काहीतरी करून काळ तर कंठलाच पाहिजे. मूर्खांचा सर्व काळ व्यसनामध्ये जातो, तर शहाण्यांचा शास्त्रामध्ये. आणि शास्त्रेसुद्धा अशी चमत्कारिक व परस्पर विरोधी मातांनी ब मतांनी भरलेली आहेत की त्यांच्यातही वादविवाद आहे. पुराणे पण सात्विक वगैरे प्रकारांनी तीन तऱ्हेची आहे. शिवाय या निरनिराळ्या शास्त्रांच्या विधितंडवादामुळे गर्व निर्माण होतो. वेगवेगळ्या तऱ्हेची उलटसुलट तमोगुण युक्त आहेत. तसेच पुराणे सुद्धा तीन गुणांनी कथांनी भरलेली आहेत.
तू पाच लक्षणवाली पुराणे म्हणतोस, त्यातले हे पाचवे दुर्गा पुराण वेदमान्य आहेत आणि तू पूर्वी म्हटल्याप्रमाणे सर्व लक्षणांयुक्त आहेत. तसेच मुमुक्षांना मुक्ती देणारे, धर्माज्ञांना धर्म देणारे आहेत. तर ते पवित्र दुर्गा पुराण ऐकायची आम्ही सर्वांनाच उत्कंठा लागून राहिली आहे. म्हणून ते श्रेष्ठ असे पुराण सविस्तरपणे सांग. तुझ्या सर्व श्रेष्ठ गुरुभक्तीमुळे व्यासांनी तुला हे संपूर्णपणे शिकवले आहे आणि हे धर्मज्ञ, तू सुद्धा हे समजून घेतलेच पाहिजे. हे सर्वज्ञ, आम्ही तुझ्याकडून इतरही अनेक पुराणे ऐकली आहेत, पण ज्याप्रमाणे कितीही अमृत प्याले तरी देवांचे समाधान होत नाही, तसेच गत आमचीही झाली आहे. फरक एवढाच आहे की मुक्ती देण्याची पात्रता नसल्यामुळे अमृतांचा आम्ही धिक्कार करतो. दुर्गारूपी हे दुर्गा पुराण अमृतामुळे मात्र मनुष्य संकटातून तत्काळ मुक्त होतो. हे सुता, आम्हा सर्वांना हजारो यज्ञ केले तरीही आम्हाला शाश्वत शांतीचा लाभ झाला नाही, कारण यामुळे स्वर्ग मिळतो आणि नंतर पुन्हा जन्म घ्यावा लागतो. अशा प्रकारे संसाराच्या चक्रामध्ये सतत एरझारा करावा लागतो. ज्ञानाविना मुक्ती अशक्य, म्हणून या त्रिगुणात्मक कालचक्रात मानव सतत फिरत राहतात. म्हणून तू रसाळ असे पवित्र दुर्गा पुराण ऐकव, ते मुक्ती होईल. सुतांनी बोलावयास सुरुवात केली. तो म्हणाला, अहो, मी खरोखरच धन्य आहे हे भाग्यवान, कारण तुम्हीच माझ्याकडून वेद प्रसिद्ध पुराण कथा ऐकण्याची इच्छा करून मला पावन केले आहे. ते असो, मी आता सर्व श्रुतीसंमत सर्व शास्त्रांमधील श्रेष्ठ असे पुराण कथन करत आहोत. भक्तियुक्त मनाने हे देवी पुराण मी सविस्तरपणे तुम्हाला सांगतो. त्या देवीच्या पदमकमलाचे ध्यान मुनी नेहमीच करत असतात. ब्रह्मदेवासह सर्व देवगण सेवा करतात. तीच पदमकमले मुक्तिदायक आहेत. तिलाच वेदांनी आणि आद्य परविद्या असे नाव दिले आहे. ती सर्वज्ञ आहे, सर्व बंधने तोडणारी आहे, सर्व आशयामध्ये तीच आहे. तिला दुरात्मा लोक जाणू शकत नाही, पण मुनींना मात्र ती ध्यानात साक्षात दिसते. जी आपल्या त्रिगुणात्मक शक्तीने सत व अस्त्रुक जगाची निर्मिती करते, रक्षण करते आणि कलमपाताच्या वेळी संहार करते, ते स्वतःमध्येच रममाण होते. अशा या सर्व विश्वाच्या मातेला मी मनापासून वंदन करते, असे मत आहे. ब्रह्मदेव सृष्टी रचना करतो आणि वेदांती पुराणिक सुद्धा तसेच मानतात. परंतु ब्रह्मदेवाची उत्पत्ती तर विष्णूच्या नाभीपासून झाली, पण त्याच्याच प्रेरणेने ब्रह्मा सृष्टी निर्माण करतो. याचाच अर्थ ब्रह्मदेव स्वतंत्र नाही. बरे, विष्णू स्वतंत्र म्हणावा तर तो सुद्धा प्रलयकाळी शेषावर निजतो. म्हणून शेषाचा आधार आधारासाठी काही पात्र नसेल तर तोही राहू शकत नाही. म्हणून या सर्वांच्या मुळाशी जी स्वतःच आधार देणारी आहे, ती शक्ती स्वरूप विश्वाच्या जननीला मी जननीला मी नमस्कार करते. योगनिद्रेमध्ये गाढ झोपी गेलेल्या विष्णूला जागे करण्यासाठी कमलासन ब्रह्मदेवाने ज्या देवीची स्तुती केली, तीच प्रसन्नता मिळवली, तिलाच मी शरण जाते. त्या सगुण आणि तसेच निर्गुण मुक्ती देणाऱ्या मायेचे ध्यान करून आता संपूर्ण पुराण सांगते. हे मुनिजन हो, ऐका. श्रीमद दुर्गा पुराण, श्री देवी पुराण पुराण सर्वात श्रेष्ठ आहे. अठरा पुराणांपेक्षा सर्वात श्रेष्ठ दुर्गा पुराण आहे. अठरा हजार श्लोकांचे आहेत.
बारा स्कंद आहेत. सर्व स्कंदांमधील अध्यायाची संख्या तीनशे आहे. पहिल्या स्कंदामध्ये वीस, दुसऱ्या स्कंदात बारा, तिसऱ्यात तीस, चौथ्यात पंचवीस आहेत, पाचव्यात पस्तीस आहेत, सहाव्यात एकतीस आहेत, सातव्यात चाळीस आहेत, आठव्यात चौतीस आहेत आणि नवव्यात पन्नास, दहाव्यात तेरा आहेत, अकराव्यात चोवीस, बाराव्यात चौदा. अशा या पुराणाची श्लोकसंख्या अठरा हजारची सांगितलेली आहे. सर्ग सर्ग प्रतिसर्ग मन्वंतर वशुनाचरित वंश ही पाच लक्षणे पुराणांची असतात. कधीही कमी जास्त न होणारी निर्गुण सत्य तसेच सर्वव्यापिनी अशी शिवा योगाच्या साह्यानेच जाणली जाते. तीच सर्वांना आधार आहे. तीच स्थान तुरीय अवस्था आहे. तिची जी सात्विक शक्ती तीच महासरस्वती आहे. राजची राजसी शक्ती तीच महालक्ष्मी आहे. तामसी शक्ती तीच महाकाली आहे. या सर्व स्त्रीरूपिणी आहेत. या तिघींना देह धारण करवायला भाग पाडणारे जे तत्व सृष्टीसाठी कारणीभूत आहे त्यालाच तत्वज्ञानी लोकांनी सर्ग असे नाव दिले आहे. या शक्तीच्यामुळेच तर ब्रह्मा, विष्णू आणि शंकर हे उत्पत्ती, पालन व संहार करतात, म्हणून त्यांचे नाव प्रतिसर्ग आहे. चंद्रवंशीय व सूर्यवंशीय राजेच्या चरित्रकथा, हिरण्यकश्यपूच्या कथा वगैरेच्या चरित्रकथा म्हणजेच वंश, स्वयंभू मनूचा वंश, कालखंडाचे वर्णन मन्वंतर म्हणतात. त्याच्याच वंशाचे कथन वंशानुचरित्र होय. अशा प्रकाराने पुराणे पाच लक्षणांनी युक्त आहेत. व्यासांनी सर्व लक्ष श्लोकांच्या भारतात सांगितले आहे. इतिहास अगर पाचवा वेद म्हणतात. शौनकांनी विचारले, सुता, आम्हाला ऐकून सर्व पुराणे किती आहेत, असे त्यांची श्लोकसंख्या किती आहे सविस्तरपणे सांगा. आम्ही सर्वजण काळी कलिकाळाच्या भयाने नैमिषारण्यात येऊन राहिलेलो आहोत. ब्रह्मदेवाने आम्हाला एक मनोमय चक्र देऊन सांगितले की या चक्रामागोमाग तुम्ही जा. जिथे या चक्राची आरी गळून पडेल ती जागा पवित्र आहे असे समजा. तिथे कलीचा प्रभाव नाही पुन्हा पडणार. सत्ययुग येईपर्यंत तुम्ही तेथे निर्विघ्नपणे राहा. त्याप्रमाणे आम्ही त्या चक्राच्या मागोमाग फिरलो आणि त्या जागा त्या चक्राच्या आरी गळून पडली, म्हणून याला नैमिषारण्य असे म्हणतात आणि इथे कली प्रवेश करू शकत नाही. याच कारणाने आम्ही इथे राहतो. आमच्याशिवाय इतरही अनेक सिद्ध महात्मे याच क्षेत्रात राहतात. या ठिकाणी आम्ही पशुबळी विरहित कितीतरी यज्ञ करीत असतो. सत्ययुगाची वाट पाहत काळ कंठीत असतो. अशा वेळी आमचे भाग्यच उजळले म्हणून तिचे येणे घडले. तर आता तू आम्हाला बृहत्समस्त असे पवित्र पुराण ऐकव. तू सुद्धा बुद्धिमान वक्ता आहेस. आम्ही एकाग्रपणे ऐकावयास तयार होतो. तू त्रिविध तपायुक्त होऊन दीर्घायुष्य हो. ते कल्याणकारी ब्रह्मसंमत असे पवित्र पुराण आम्हाला ऐकव, ज्यामध्ये चारी पुरुषार्थ मिळण्याची विद्या संपूर्ण वर्णिली. जी पवित्र कथा व्यास मुनींनी सांगितली तीच कथा मी तुम्हाला सांगत आहे. त्यातील गोष्ट ऐकताना आम्ही तृप्त होतच नाही. सर्व प्रकारच्या गुणांचा समुच्चय ज्यात आहे, देवीच्या लीलांच्या कथा ज्यात आहे, दुर्गा पुराणाचे नाव ज्यात आहे, देवी भागवत, देवी पुराण, पापांचा नाश विनाश करणारे, कामना पूर्ण करणारे असे पुराण आम्हाला सांग. पुराणांची संख्या किती आहे, व्यास किती आहे, ती संख्या किती आहे? ऋषींची ती विनंती ऐकून सूत म्हणाले, अहो मुनिजन हो, आता ज्याप्रमाणे मी सत्यवती पुत्र महर्षी व्यास यांच्याकडून पुराणे ऐकली तशीच ती वर्णन करतो. म अक्षराने सुरू होणारे शीर्षकांची दोन अक्षरे सुरू होणारी आहेत. ब अक्षरांची तीन अक्षरे, व अक्षरांची चार अक्षरे, अ ना प ली कु व स्क या अक्षरांनी सुरू होणाऱ्या नावांची प्रत्येकी एक आहे. यापैकी पहिले म्हणजे जे मत्स्य पुराण आहे त्यात श्लोक आहेत चौदा हजार. अद्भुत अशा मार्कंडेय पुराणात नऊ हजार, भविष्य पुराणात चौदा हजार पाचशे, श्रीमद भागवत पुराणमध्ये अठरा हजार, ब्रह्मपुराणमध्ये दहा हजार, ब्रह्मांड पुराणात बारा हजार, अशा हजार एकशे असे वैवर्त पुराणात अठरा हजार आहेत. वामन पुराणमध्ये दहा हजार श्लोकांचे, वायू पुराणमध्ये चोवीस हजार सहाशे लोकांचे, विष्णू पुराण तेवीस हजार श्लोकांचे आणि वराह पुराण चोवीस हजार श्लोकांचे, अग्निपुराण सोळा हजार, नारद पुराण पंचवीस हजार, पद्मपुराण पंचावन्न हजार, लिंगपुराण अकरा हजार, गरुड पुराण एकोणीस हजार श्लोक असे कूर्मपुराण सतरा हजार श्लोकांचे, स्कंदपुराण एक्क्याऐंशी हजार श्लोक असा विस्तार ही मुख्य पुराणे आहेत. आणि हे देवी पुराण, हे दुर्गा पुराण अठरा हजार उपपुराणे सांगतो आता त्यांची नावे ऐका. सनतकुमार, नारसिंह, नारद, शिव, दुर्वासा, कपिल, मानव, औष्णस, वरुण, कालिका, नंदी, साम, आदिती, माहेश्वर आणि वसिष्ठ. सत्यवती पुत्र व्यासांनी या सर्व पुराणांची निर्मिती केल्यानंतर सर्वांचे जणू काही सारच असे महाभारत रचले. प्रत्येक मन्वंतरांमध्ये जेव्हा द्वापर युग येते त्या प्रत्येक वेळी धर्मरक्षणासाठी पुराणे निर्माण करतात. प्रत्येक द्वापार युगात श्री विष्णूच व्यासांच्या मुखाने एकेका वेदाचे अनेकानेक खंड करतात. तसेच कलयुगातील ब्राह्मणांचे अल्प आयुष्यात ध्यानात घ्यावे. प्रत्येक युगात पुन्हा पुन्हा पवित्र पुराणांची रचना करतात. स्त्रिया, शूद्र, विप्रेतर द्विजना वेद ऐकण्याचा अधिकार नसल्यामुळे त्याचे सुद्धा कल्याण व्हावे यासाठी ही पुराणे रचली आहेत. हे सध्या चालू असताना वैवस्वत मन्वंतराच्या अठ्ठावीसव्या द्वापार युगात माझे गुरु सत्यवतीचे पुत्र व्यास आहेत. पुढच्या एकोणतीसव्या द्वापारयुगात अश्वत्थामा व्यास होणार आहेत. यापूर्वी आजपर्यंत सत्तावीस व्यास झाले आहेत. त्यांनी प्रत्येक युगात पुराणाची रचना केली आहे. ऋषी म्हणाले, सुता, त्या सर्व व्यासांची तू आम्हाला नवीन विषयी माहिती सांग. सूत सांगू लागले, पहिल्या द्वापारी ब्रह्मदेव स्वतःच व्यास झाले. दुसऱ्या द्वापारमध्ये प्रजापती, तिसऱ्या द्वापारमध्ये शुक्राचार्य, चौथ्या बृहस्पती, पाचव्यात सविता, सहाव्यात मृत्युदेव, सातव्यात मघवा, आठव्यामध्ये वसिष्ठ, नवव्यामध्ये सारस्वत, दहाव्यामध्ये त्रिधामा, अकराव्यामध्ये त्रिवृष, बाराव्यात भारद्वाज, तेराव्यात अंतरिक्ष, चौदाव्यात धर्म, पंधराव्यात ऋणी त्रयारुणी, सोळाव्यात धनंजय, सतराव्यात मेधातिथी, अठराव्यात व्रती, एकोणाविसाव्यात अत्री, विसाव्यात गौतम झाले. एकविसाव्यात हर्यात्मा उत्तम, बावीसवे वेनवाश्रवा, तेवीसव्यात सोम आयुष्यवान, चोवीसव्यात तृणबिंदू, पंचवीसव्यात भार्गव, सव्वीसव्यात शक्ती, सत्तावीसव्यात जातुकर्ण, अठ्ठावीसव्यामध्ये कृष्णद्वैपायन ही त्यांची नावे आहेत. जर कुठे नाव वेगळेपणा दिसला तर वेगळ्या कल्पांतील समजावा. कृष्णद्वैपायनमध्ये जे मला ऐकवले ते सर्व दुःख पापे यांचा नाश करणारे श्री दुर्गा पुराण होय. जो कोणी हे दुर्गा पुराण ऐकतं त्याचे सर्व दुःख दारिद्र्य दूर होते. हे कामना पुरवते, मोक्ष देते, वेदांचे भांडार आहे, सुरस आहे, आगम आहे, युक्तमुक्ती इच्छा पुरणारे आहेत. असे हे दुर्गा पुराण अत्यंत शुभ आहे. असे पुराण व्यासांनी पुत्र त्यांचा पुत्र शुक याला शिकवले. यज्ञातील अरणीपासून जन्मलेला विरुक्त असा होता. याच वेळी मीही व्यासमुखातून हे अतिशय रहस्यमय असे पुराण गुरुकृपेने ऐकले. अयोनिसीमित अशा बुद्धिमान पुत्राला ते संपूर्ण पुराण व्यास शिकवित असताना दैवयोगाने मला ते अतिप्रभावी असे पुराण ऐकवयास मिळाले. हे मुनिश्रेष्ठ हो, हे देवी पुराण म्हणजे वेदरूपी कल्पवृक्षाचे फळच आहे. या भयंकर अशा संसार सागरातून तरून जावे या इच्छेने अनेक सुरस आख्यान कान कानरूपी पेल्याने प्राशन केले. कलीच्या भयाने अद्भुत कथा ऐकून मुक्त न होणारा असा कुणी या भूमीवर असेल का? महापापी, वेदविरहित, आचारभ्रष्ट असा मनुष्य जर कोणत्याही निमित्ताने का होईना हे ऐकले तर तो सुद्धा अनेक सुखभोग भोगून अंतकाळी योग्यप्रमाणे देवी भगवतीच्या प्रसादाने चिरंतन गतीला जातो. भगवती कुणाच्या हृदयात प्रकट होते असे विचारलं तर ती निर्गुणा आहे, हरिहरींना अगम्य अशी विद्यारूपिणी, समाधीशिवाय न दिसणारी, या पुराणांवर प्रेम करणाऱ्या, आवडीने ऐकणाऱ्या हृदयांच्या मात्र स्वतःहून ती प्रकट होते. जो प्रेमाने हे पुराण ऐकतो त्याच्या हृदयात प्रकट होते. जो पुराणांवर प्रेम करतो त्याच्या हृदयात प्रकट होते. जो गरिबांवर प्रेम करतो त्याच्या हृदयात प्रकट करते. जो प्रेम, क्षमा, याचना ज्याच्या अंगी राहते त्याच्या हृदयामध्ये साक्षात दुर्गा माता त्याच्या शरीरामध्ये, त्याच्या हृदयामध्ये जाऊन साक्षात त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करतो आणि त्यांच्या स्वतः ती विराजमान राहते. निर्दोष असे मानवी शरीर मिळून सुद्धा जर संसार सागरात तारून नेणारे जहाज सुद्धा अशा सौख्य आणि मुक्ती देणारे या कथेचं जो श्रवण करणार नाही त्याच्या देवानेच घात केला असे समजावा. दोन कान मिळाले असून विषयाच्या आवडीमुळे ही कथा ऐकत नाही, मिटक्या मारीत तो परनिंदा करत राहतो. खरोखर आत्मज्ञान देणारी अशी कथा निर्बुद्ध निर निर्बुद्ध लोक का बरं ऐकत नाही असे देवीने स्वतः सांगितले आहे की जो कधी ऐकत नाही, जो दुर्गा पुराण ऐकत नाही, कधी कोणाला सांगत नाही, निंदा नासलती करतो, त्याचे पाप कधीच संपत नाही, त्याला नरक यातना होतात असे देवी माताने सांगितले आहे.
तर मित्रांनो, आता आपण ऐकणार आहोत श्री विष्णूच्या हयग्रीव हयग्रीव नामक अवताराची कथा. तर ऋषांनी ऋषींनी सुतांना प्रश्न केला की सुता, तू ही मोठीच आश्चर्यकारक गोष्ट सांगितलीस.
गो पण आता आम्हाला एक अशी शंका आहे की माधव भगवंताच्या मुंडकेसुद्धा तुटून पडले आणि सर्व कर्त्या जनार्दनालाही हयग्रीव रूप मिळाले. तो तर सर्व देवांचा आधार आहे आणि ते सुद्धा त्याची स्तुती करीत असतात. तोच तर आदी कारण आहे. मग त्याचे डोके कसे काय दुर्दैवाने तुटले? ही घटना केव्हा घडली आणि हे असे होण्याचे कारण काय बरे? तेव्हा या सर्व गोष्टी तू आम्हाला विस्तारपूर्वक सांग. तेव्हा सूत म्हणाले, सर्व मुनिजन हो, परम तेजस्वी अशा विष्णूंचे ते चरित्र सांगतो, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. तो सनातन देव एकेवेळी भयंकर असे युद्ध दहा हजार वर्षापर्यंत केल्यामुळे दमला. मग एका चांगल्या आणि निर्वेद जागेवर पद्मासन घालून आणि धनुष्याच्या एका टोकावर हनुवटी टेकून बसला. श्रम फार झाले होते म्हणून तेथेच बसल्या बसल्या त्याला झोप लागली. असाच पुष्कळ काळ निघून गेला. एकेवेळी इंद्रासह सर्व देव देवता ब्रह्मदेवाला पुढे करून यज्ञ करण्याकरता तयार झाले. कार्यसिद्धी व्हावे या हेतूने सर्वजण विष्णूला भेटावे म्हणून वैकुंठाला गेले. तेथे तो न आढळल्यामुळे अंतर्दृष्टीने त्याचा ठिकाणा पाहून सर्वजण तेथे जाऊन पोचले. तेव्हा झोपेने घेरलेल्या असा त्या दृष् त्यांच्या दृष्टीस पडला. अशा स्थितीत त्याला पाहून ब्रह्मदेव, रुद्र आदी करून सर्वजण मोठ्या विचारात पडले. मग त्यावेळी इंद्राने सर्वांना विचारले की तू आता विष्णूची झोप मोडावी यासाठी काय बरे करावे? त्यावर शंकर म्हणाला की कुणाचीही झोप मोडण्याचे पाप मोठे असते, परंतु यज्ञ करणे तर अत्यावश्यक आहे. त्यावेळी ब्रह्मदेवाने वाळवी निर्माण केली. मग तो त्यांना म्हणाला की आता धनुष्याची दोरी कुरतडून टाका, म्हणजे धनुष्य सैल होईल आणि विष्णूही जागा होईल. मग देवाचे कार्य पण सिद्धीस होईल. तेव्हा ते वाळवीचे किडे म्हणाले की अहो, हे मोठेच पाप होईल. त्यातून सुद्धा सर्व जगाचा तो गुरु आहे, त्याची झोप कुणी बरे मोडावी? एखाद्याची झोप मोडणे, कथा सांगण्यामध्ये विघ्न करणे, स्त्री व पुरुष यांच्या प्रेमसंबंधामध्ये मोडा घालणे, आई व मुलांची ताटातूट करणे या चार गोष्टींचा दोष ब्रह्महत्येएवढा लागतो. तर आम्ही त्याच्या निद्रा सुखाचा नाश का करावा? त्यात आमचा कोणताही फायदा नाही. फायद्याकरता सर्व लोक पाप करायला तयार होतात. जर आमचा काही स्वार्थ यामुळे साधला जाणार नाही तर मात्र आम्ही हे काम करू. ब्रह्मदेवाने उत्तर दिले, ठीक आहे, आम्ही यज्ञामध्ये तुमचाही वाटा ठेवू. हवन करत्यावेळी हवनीय द्रव्याचा जो भाग कुंडाबाहेर हिसतत पडेल तो तुमचा असेल. तर आता झटपट कामाला लागा. एवढे ऐकून ते वाळवीचे किड्यांनी आपले काम चालू केले आणि बघता बघता ती धनुष्याची दोरी कुरतडून टाकली. त्यामुळे धनुष्याचा ताण एकदम सैल पडला आणि महाभयंकर अशा गर्जनांचा आवाज झाला. त्या आवाजाने देव भयभीत झाले, ब्रह्मांड कंपित झाले, धरती थरथर कापू लागली, समुद्र उचपळून पर्वताकार लाटा उठल्या, सर्व प्राणी व्याकुळ झाले, सोसाट्याचे वादळी वारे सुटले, पर्वत डचमळू लागले, नक्षत्र उन्मळून पडू लागली. अशा प्रकारे उत्पात होऊ लागले. दिशा झाकून गेल्या, सूर्य दिसेनासा झाला. सर्व देव मोठ्याच काळजीत पडले. आता पुढे काय काढून काय काढून वाढून ठेवलेले आहे पण कुणास ठाऊक. त्याच वेळी त्या धनुष्याचा ताण गेल्यामुळे तो एकदम सरळ झाले व त्या क्षणी त्या कमिनीच्या टोकाच्या आघाताने विष्णूचे डोकेही तुटून कुठल्या कुठे फेकले गेले. जेव्हा आधार निवळला तेव्हा ब्रह्मदेव व शंकर यांना विष्णूचे शिरविरहित धड दिसले. सर्व देवांना रडू कोसळले. ते शोक करू लागले. हे सनातन देवाधिदेव जगन्नाथा, ही काय भयंकर गोष्ट घडली? कोणत्या देवाची ही माया आहे? तू अच्छेद्य, अदाह्य, अभेद्य असा असतानाही हे कुणी केले? तेव्हा तुझ्याशिवाय आम्ही जगू शकत नाही. आमचे कसले हे तुझ्यावरचे स्वार्थी प्रेम आहे? आमच्या स्वार्थापोटीच हा भयंकर प्रसंग ओढवून घेतला. हे विघ्न कोणत्याही दैत्याने, यक्षाने अगर राक्षसाने केले नाही, तर आम्ही स्वार्थापोटी उत्पन्न केले. तर आता राग तरी कुणावर धरावा? आम्ही सर्व पराधीन देवांनी आता कुठे जावे, काय करावे? आम्हाला आधार राहिला नाही. ही सात्विक, राजसी किंवा तामसी माया निश्चितच नाही. कारण जगद्गुरू हा स्वतःच मायेचा स्वामी असताना कोणाची माया त्याचे शिर उडवू शकेल? शंकरासहित सर्व देवांना अशा तऱ्हेने रडताना पाहून ब्रह्मदेव बोलू लागला, जे होऊ नये ते झाले. आता रडून ओरडून काही होणार नाही. त्यापेक्षा दुःख आवरून शांत मनाने काहीतरी उपाय केला पाहिजे. दैव आणि पुरुष यत्न प्रयत्न समबल इंद्रा, जेव्हाही ही दोन्ही एकत्र येतात तेव्हा कार्यसिद्धी होत असतात. इंद्र म्हणाला, अनर्थकारी प्रयत्नापेक्षा दैवच जास्त बलवान आहे असे मला वाटते. कारण पहा, सर्व देव बघत असताना विष्णूचे मस्तक कापले गेलेच की नाही? ब्रह्म उतरला, कालगतीप्रमाणे जे समोर येते फळ जरूर भोगावे लागते. शुभ अगर अशुभ दैवगती कोण टाळू शकला आहे काय? देह धारण करणाऱ्याला सुख वा दुःख भोगावेच लागते. शंभूने पूर्वी माझाही शिरच्छेद केला होताच ना? त्याचप्रमाणे शापाचा परिणाम म्हणून शंकरालाच लिंग गळून पडले होतेच ना? तसेच आजसुद्धा विष्णूचे मस्तक क्षीरसागरात क्षीरसागरात पडले आहे. अरे, तुलाही शरीराला हजारो भोके पडल्याचे दुःख आहेच की? आणि तुला एकदा स्वर्गापासून भ्रष्ट होऊन मानसरोवरामध्ये राहावे लागले होते. अशा सारख्यांना जर दुःख भोगावे लागले तर मग कुणाला दुःख चुकले आहे? अशीच जर संसाराची गती आहे तर दुःख आवरून धरावे हे उत्तम. सुख व दुःख जिला स्पर्श करू शकत नाही अशी एकमेव सनातनी देवी म्हणजे दुर्गादेवी. तिचे चिंतन करा. ती पराकृत निर्गुणा महामायाच आपल्याच यश मिळवून देईल. ती जगद्धात्री, सर्वांची माऊली, ब्रह्मविद्या आहे. तिने सर्व चराचराला व्यापून टाकले आहे. सूत म्हणाला, एवढे सांगितल्यावर त्या ब्रह्मदेवाने वेदांना आव्हान केले. तेही तत्काळ देवकार्यासाठी देह धारण करून समोर उभे राहिले. ब्रह्मा त्यांना म्हणाला की, तुम्ही परमशक्ती सनातनी गूढ स्वरूपी सर्व कार्य सिद्धीस नेणाऱ्या त्या ब्रह्मविद्येची स्तुती करा. ही आज्ञा ऐकून वेदांनी त्या ब्रह्म महामायेची स्तुती करावयास आरंभ केला. ते म्हणाले, विश्वाची उत्पत्ती करणाऱ्या महामाये शुभदेवी, तू निर्गुण आहेस. सर्व चराचरी माता ईश्वरी शंकराला वर देणाऱ्या तुला आम्ही नमस्कार करतो. तूच भूमी, सर्व प्राणातली प्राणशक्ती, धी, श्री, कांती, क्षमा, शांती, श्रद्धा, मेधा, धृती, स्मृती तूच आहेस. ओंकारमधली अर्धमात्रा तूच आणि तूच गायत्री जया, विजया, धात्री, लजा, कीर्ती, दया आहेस. दयेने परिपूर्ण अशी सर्वांची जननी, तिन्ही भुवने उत्पन्न करणारी, विद्या शिवा, सर्व लोकहितकारिणी, आराधना करण्यास योग्य आहे. वाघबीजामध्ये निवास करणारी भयनाशिनी, आम्ही तुझी स्तुती करतो. तू सर्व स्थावर आणि जंगम याची माता आहेस. तूच ब्रह्मा, शंकर, विष्णू, इंद्र, वाणी, अग्नी, सूर्य तसेच चौदा भुवनांची अधिपती. त्यांना उत्पन्न केल्यामुळे यातील कुणीही श्रेष्ठ नाही. जेव्हा तुला ही संपूर्ण सृष्टी रचावयाची इच्छा होते, ते तिचे पालन तसेच संहार करावे असे वाटते, तेव्हा तसेच होते. तू अखंड रूप, नित्य आहेस, निर्विकार आहेस, म्हणून तुझ्या ठिकाणी संसाराचा लवलेश नाही. तुझे यथार्थ रूप कुणीच जाणू शकत नाही. तुझी नावे किती आहेत ते कुणालाच माहिती नाही. एखाद्या डबक्याला ओलांडणे सुद्धा ज्याला अशक्य, त्याला प्रतिज्ञापूर्वक समुद्र ओलांडणे कसे बरे जमेल? देवतांमधील कुणी एकही तुझे ऐश्वर्य जणू जाणू शकत नाही. तू या भुवनाची एकमेव स्वतंत्र माता आहेस. तू या नाशवंत जगाची निर्मिती मात्र कशी काय करतेस? त्याविषयी वेद वचनाखेरीज दुसरे काहीच प्रमाण नाही. तू सर्व जगताचे आदिकारण असून निरपेक्ष आहेस. तुझे विचित्र कार्य पाहताना हे भगवती, आमच्या मनाला संभ्रम पडतो की वेदांनासुद्धा तुझा प्रभाव कळत नाही आणि आपला अनंत असलेला प्रभावसुद्धा जाणत नाहीस, तर इतरांचा काय पाड? आई, विष्णूचे मस्तक तुटून गेले ही गोष्ट तुला ठाऊक नाही का? हे शिवे, सर्व काही तू जाणत असताना पुन्हा आमच्या मुखाने ऐकणार आहेस की तुला मधुसूदनाची शक्ती आजमावायची आहे? तर ती गोष्ट शक्य नाही, कारण तुझ्या कृपेमुळे विष्णूने मधुकैटभांवर विजय मिळवला होता. बरे, विष्णूचे एखादे पाप आडवे आले असेल असणे होणे शक्य नाही. नित्य तुझ्या पदकमलाची सेवा करणाऱ्याला कसलेही पाप लागत नाही. सर्व देव देवतांमध्ये श्रेष्ठ असल्यामुळे त्यांची उपेक्षा तू करू नये. याचे मस्तक तुटून जाते ही मोठी नवलाची गोष्ट आहे, तसेच दुःखदायक पण आहे. आई, तू जन्म मरणाचे दुःख नष्ट करणारी आहेस. असे असताना विष्णूचे शिर जोडण्यासाठी विचार कसला करतेस? किंवा असे नसेल तर प्रजेच्या पापांच्या दोषांची जबाबदारी राजनीतीने राजावर जाते, तशी संपूर्ण देवांच्या दोषांची जबाबदारी यांच्यावर आली आणि यांचे मस्तक तुटले. कदाचित युद्धात मिळालेल्या विजयाचा याला गर्व झाल्यामुळे गर्वनाशना गर्वनाशनासाठी ही शिक्षा केलीस. आम्हाला तर काहीच उमजेनासे झाले आहे. एकेकदा अशी शंका येते की युद्धात हरल्यामुळे दैत्यांनी रमतीर्थावर घोर तपस्या करून तुजपासून वर मिळवला आणि हरिमस्तक अदृश्य झाले की काय? किंवा तुला लक्ष्मीचा राग आला आहे. पण तिला विधवा झालेली तुला कसे पाहवते? आपल्याच एका अंशाकडून झालेली चूक क्षमापात्रच असते. तर आता याला प्राणदान देऊन आम्हा सगळ्यांना आनंदित कर. सर्व घटनांमधील मुख्य कारणरूपिणी देवी, आम्हा सर्व देवांचा तुला प्रणाम आहे. परंतु आता याला जीवदान देऊन आम्हाला दुःखरूपी सागराचा पार कर. याचे शिर कुठे आहे, तसेच याला उठवण्याची काय उपाय करावा याचे आम्हाला काहीच ज्ञान नाही. तूच देवांसह संपूर्ण सृष्टीला जीवन देतेस. सूत म्हणाला, वरील प्रकाराने सामगानयुक्त अशा वेदांनी केलेल्या स्तुतीने ती गुणातीत माहेश्वरी देवी संतुष्ट झाली. त्याचवेळी देवींना शुभसमाचार ऐकवणारी आकाशवाणी झाली.
देवलोक हो, चिंता टाकून स्वस्थ राहा. वेदांनी केलेल्या स्तुतीमुळे मी प्रसन्न आहे. जर कुणी मनुष्य या स्तोत्राने माझी स्तुती करेल, भक्तिपूर्वक रोज ऐकेल, म्हणेल, कोणाला सांगेल, त्याची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. जो हे त्रिकाळ म्हणेल सर्व दुःखांपासून सुटेल. या वेदनेने केलेले स्तोत्र वेदवचनाप्रमाणे आहे. आता हरीचे मस्तक तुटण्याचे कारण ऐका. कोणतीही घटना कारणावाचून घडत नसते. एकदा विष्णू व लक्ष्मी एकत्र बसले असताना लक्ष्मीच्या चेहऱ्याकडे पाहून विष्णूला हसू आले. लक्ष्मीला लगेच शंका आली की यांनी मला पाहून हसे हसू का आले? विनाकारण असे होणार नाही. तेव्हा दुसऱ्यांदा एखाद्या सुंदर स्त्रीवर यांचे मन गेले असणार. या विचारासरशी तिला राग आला आणि त्याच क्षणी तामसी शक्तीने तिचा ताबा घेतला आणि त्यावेळी ती हळूच म्हणाली की तुमचे हे शिर गळून पडेल. स्त्री स्वभाव आधीच उतावळा आणि काळाच्या योगाने स्वतःला काय दुःख होईल याचा विचार न करता शापवाणी उच्चारली. सवत असल्याचे दुःख होण्यापेक्षा वैधव्य बरे असे वाटल्यामुळे तामसी शक्तीने तिच्या तोंडून तसे उद्भवले. खोटे बोलणे, धाडसीपणा, कपट, अविचारीपणा, अतिलोभीपणा, अपवित्रता, निष्ठुरपणा हे दोष स्त्रियांच्या अंगी असतात. या शापाच्या कारणामुळे स्त्रियांच्या अंगी हे दोष असतात. कुठले कुठले दोष असतात? धाडसीपणा, खोटे बोलणे, कपट, अविचारीपणा, अतिलोभीपणा, अपवित्रता, निष्ठुरपणा हे त्याच्या निसर्गातच असतात. त्या शापाचा परिणाम म्हणून आज विष्णूचे मस्तक क्षीरसागरात विलीन झाले आहे. परंतु मी याला पुन्हा शिर जोडते. यात तुमचे आणखी एका तऱ्हेने कल्याणच होणार आहे. कसे ते ऐका. पूर्वी एका हयग्रीव या नावाच्या दैत्याने तपश्चर्या केली. त्याने सर्व उपभोगाचा त्याग केला आणि सरस्वती नदीच्या काठी माझ्या मायाबीज मंत्रांचा जप करीत हजार वर्ष बसला. तो माझ्या उग्र अशा तामसी स्वरूपाचे ध्यान करीत असे. तेव्हा तशाच रूपात मी प्रकट झाले. त्यावेळी मी सिंहावर बसले होते आणि मी दयेच्या स्वरात त्याला त्या वर मागण्याची आज्ञा केली. तो उठून प्रदक्षिणा घालून नमस्कार करून स्तुती करू लागला. सृष्टीची निर्मिती, पालन आणि अंत करणाऱ्या या महामाया महादेवी, माझा प्रणाम स्वीकार कर. भक्तांवर कृपा करणारी, कामना पूर्ण कर, मोक्ष देणारी तू शिवा, धात्री, पृथ्वी, जल, तेज, हवा, अंतर, त्यांचे गंध, रस, रूप, स्पर्श, शब्द हे गुण म्हणजेच तूच आहे. सर्व इंद्रिय तुझेच रूप आहे. त्यावर मी त्याला पुन्हा इच्छित वर मागण्यास सांगितले. त्याने असा वर मागितला की त्याला कुणा कुणाही पासून कधीही मृत्यू येऊ नये. मी त्याची समजूत घातली. जो उत्पन्न झाला त्याचा मृत्यू आणि जो मरण पावला त्याचा पुन्हा जन्म होणे सृष्टीचा अबाधित नियम आहे. तो कदापि बदलता येणार नाही, हे ध्यानात घ्या. आणि तू विचार करून तुला कशा प्रकारचे मरण आवडेल ते सांग. त्यावर तो म्हणाला की हयग्रीवशिवाय कुणाही पासून मृत्यू येऊ नये. मी त्याला तसा वर देऊन सांगितले, तू आता परत जाऊन सुखनैवैराज्य कर. तुझ्या इच्छेप्रमाणे तुला मरण येईल. नंतर त्या दैत्याने सगळीकडे उच्छाद मांडला. त्याने ऋषी, मुनी, वेद यांना सळो की पळो करून सोडले आहे.
त्याला असे वाटते की आता त्याला कोणीही मारू शकणार नाही. तर आता तुम्ही जाऊन एका चांगल्याशा घोड्याचे मस्तक घेऊन या, म्हणजे त्वष्टा त्या विष्णूच्या धडाला जोडील. अशा तऱ्हेने विष्णू हयग्रीव घोड्याचे मुख असणारा झाला की तो हयग्रीव नावाच्या दैत्याला मारेल आणि देवाचे हित होईल. सूत म्हणाले, एवढे बोलून देवी गुप्त झाली. मग सर्व देवांनी त्वष्टांची प्रार्थना केली तेव्हा त्याने ताबडतोब जाऊन एका घोड्याचे डोके कापून आणले. देवता लोक पाहत असताना विष्णूच्या धडाला बेमालूपणा जोडून दिले. अशा प्रकारे विष्णू महामायेच्या प्रसादे करून हयग्रीव झाला. काही काळातच त्याने त्या मंदोमद दानवाचा युद्धामध्ये वध केला. जो मनुष्य पृथ्वीवर हे शुभ असे आख्यान ऐकेल तो निसंशयपणे सर्व दुःखांपासून सुटेल. महामायेचे चरित्र पापांचे नाश करणारे आहे, पवित्र असे आख्यान आहे. हे आख्यान पठण करणाऱ्या, श्रवण करणाऱ्यास, वाचणाऱ्यास दीर्घ आयुष्याची प्राप्ती होईल. धन संपत्ती ध आणि जे जिथे जातील तिथे त्यांना यश, कीर्ती, मान, सन्मान वाढेल. तर असे हे हयग्रीवची कथा होती आणि आख्यान होते. ऐकणाऱ्या सर्व सुख प्राप्त होतील, वैकुंठ लोकची प्राप्ती होतील, शिवलोकाची प्राप्ती होईल. तर मित्रांनो, अशी राहिली ही हयग्रीवची कथा. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला ही माझी कथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझी ही कथा ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय माता दी.